Hello, Shri Swami Samarth, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललेलो आहे शंकर महाराजांना, की जे पुण्यात धनकवडीमध्ये आहे. तर चला, मी तुम्हाला माझा प्रवास दाखवते. तर आपण मठाच्या जवळ आलेलो आहे. मी मठात आलेलो आहे. आत मोबाईल अलाउड नसल्यामुळे आतलं काही व्ह्यू मी तुम्हाला दाखवू शकणार नाही आहे. तर मी दर्शन घेऊन येते. तर आमचं दर्शन करून झालेलं आहे. तुम्ही पण नक्की या दर्शनासाठी. आणि चला तर मग व्लॉगला इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण नक्कीच करा. Bye bye.